नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आज आपल्यासाठी एक खूप महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलो आहे. Government of India railway department म्हणजेच आपल्या रेल्वेमध्ये खूप साऱ्या अशा जागा निघालेल्या आहेत ग्रुप डीच्या आणि त्याबद्दलचेच हा शॉर्ट व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे. आपण बघू शकता, ही त्यांची NOTIFICATION माझ्याकडे आहे आणि आपण आता याच्या नेक्स्ट स्लाईडवरती गेल्यानंतर ही NOTIFICATION बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पब्लिश झालेली आहे आणि फॉर्म भरण्याची तारीख ही तेवीस जानेवारीपासून सुरू आहे. याची शेवटची फॉर्म भरण्याची तारीख ही बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर आपल्याला या परीक्षेसाठी फीज प्रत्येक कॅटेगरी वाईज डिफरंट आहे, तीही भरायची आहे आणि ती फीज भरायची तारीख आहे शेवटची आत्तापर्यंत तरी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मे बी जर खूप सारा लोड आला, खूप साऱ्या लोकांच्या रिक्वेस्ट आल्या तर मे बी या तारखा वाढू शकतात, परंतु या सध्या तरी फायनल अशा डेट्स आहेत. आणि जर आपल्याला काही आपल्या फॉर्ममध्ये आपण फीज पेड केल्यानंतर चेंजेस करायचे असतील तर ती चेंजेस आपण बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सहा मार्च दोन हजार पंचवीस या दिवसात करू शकतो. याचा डिटेल असा व्हिडिओ आपण याच यूट्यूब चॅनलवरती घेऊन येणार आहोत. जर आपणाला ही माहिती हवी असेल तर आपण आपल्याला आपण या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.